चळवळीतील संघर्षयात्री ते यशस्वी उद्योजक ते राजकारणी महादेव दबडे. मिरजेपासून हाकेच्या अंतरावरील छोट्याशा गावात बोलवाड इथं सर्वसामान्य कुटुंबात महादेव दबडे यांचा जन्म झाला. महादेव दबडे यांनी अनेक सुशिक्षित बेरोजगारांना काम दिलेलं आहे. भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे. आरपारची लढाई केली. त्यांच्या या आंदोलनामुळे अनेक अधिकाऱ्यांना कारवाईला सामोरे जावे लागले. अनेक सुशिक्षित बेरोजगारांना त्यांनी स्वतःच्या पायावर उभे केले. जिथे अडचणी असतील तिथे महादेव दबडे ही म्हणच आता जवळजवळ प्रचलित झाली आहे. उद्योग व्यवसायात नावलौकिक मिळवताना त्यांनी राजकारणात दमदार प्रवेश केला. त्यांच्या धाडसीपणा, कोणत्याही विषयात आरपारची भूमिका घेण्याची धडाडी, संघटन कौशल्य पाहून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख पदाची जबाबदारी दिली आणि दादांनी दिलेल्या जबाबदीला जबाबदारीला ते साजेसे कार्य करत आहेत. महादेव दबडे यांनी अनेकांना मदतीचा हात दिला. त्यांच्या व्यक्तिमत्वात एक दानत आहे. अडचणीत सापडलेल्या गोरगरीब सर्वसामान्य नागरिक असो किंवा कोणी मित्र असो, त्यांच्या अडचणीला धावून जात मदतीचा हात दिल्याचे अनेक प्रसंग आहेत. त्यामुळे त्यांच्यासोबत आज मोठा लोकसंग्रह आहे. त्यामुळे त्यांच्याकडे पाहून आज इतकंच म्हणावंसं वाटते, झाले बहु होतीलही बहु, परंतु या समहा. आणि अशा या यशस्वी उद्योजक, राजकारणी आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्वाला politics news वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी मनःपूर्वक शुभेच्छा.